जगभरात बुद्ध पौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बदलापुरातही सुधाकर जाधव यांच्या माध्यमातून अनेक बौद्ध अनुयायांच्या उपस्थितीत बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. तेवीस मे रोजी गौतम बुद्धांची दोन हजार पाचशे सदुसष्टावी जयंती होती. बदलापुरात सोनिवली येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये दुपारी बारा वाजता भंतेजींच्या उपस्थितीत वंदना व स्मृतिपठण करण्यात आली. त्यानंतर आलेल्या मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. त्याचबरोबर संध्याकाळी अनेक नागरिकांच्या उपस्थितीत वंदना सूत्रपठण करण्यात आला व स्मारकाच्या बागेत असलेल्या रोषणाईचा उद्घाटन समारंभही करण्यात आला. याविषयी अधिक माहिती सुधाकर जाधव व उपस्थित मान्यवरांनी दिली आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. तथागत भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे सदुसष्टव्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात या ठिकाणी आम आदरणीय आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज बुद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी वंदना सूत्रपठणाचा कार्यक्रम घेऊन या कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. सायंकाळी सहा वाजता या ठिकाणी भव्य प्रमाणात या वंदना सूत्रपठण आणि या ठिकाणी रोषणाई जी केलेली आहे त्याचं औनप औपचारिकरित्या या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण सायंकाळी सहा वाजता या ठिकाणी उपस्थित राहा, ही सर्वांना नम्र विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
मी आयुष्यमान के बी ब्राह्मणे या ठिकाणी सोनोली बदलापूरला ह्या प्रतिदीक्षाभूमीवर आलेलो आहोत. आमचे आदरणीय आमदार माननीय किसन कथोरे साहेबांनी अथक परिश्रम करून आणि सुधाकर जाधवांनी पण त्यांची साथ देऊन या महाराष्ट्राला दाखवून दिलं. घोषणा व कार्य त्यांचं आहे. आम्ही गेले अनेक वर्ष या विहारावर येतो, या स्मारकावर येतो आणि प्रचंड बहुसंख्येने लोक आता या ठिकाणी येणं चालू झालेलं आहे. तेव्हा खरोखरच आज आदरणीय वंदनीय तथागत भगवान बुद्धांची दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे संपूर्ण जगातील लोक आज अतिशय आनंदानं बुद्धाची जयंती साजरी करत आहेत. कुठल्याही प्रकारचा जाती धर्म भेदभाव कुठलाही नाही. सर्व मानवजातीसाठी तथागत बुद्धांनी धम्माचा हा प्रचार आणि प्रसार आमच्या सारख्या लोकांच्या शिरावर दिला आहे. आणि खरोखर सोनोलीमध्ये येऊन संध्याकाळी संध्याकाळी सहा वाजता भव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी चांगला कार्यक्रम ठेवलेला आहे. तेव्हा सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी खरोखरच या प्रतिदीक्षाभूमीला भेट द्यावी. लहान मुलाबाळांना घेऊन यायचं, आपल्या आईवडिलांना मातापित्यांना घेऊन यायचं आहे आणि खरोखरच धम्माचं काम आपल्या हातून घडावं. आणि कथोरे साहेब आणि जाधव साहेब या दोघांना आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा देतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद.
सविनय जय भीम. सर्व नागरिकांना आमच्या जाधव परिवारातर्फे बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रतिनिधी प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.